जैन मित्रांनो, आपल्याकडे एक दादा आलेत all the way from Virar. जाणून घेऊया त्यांना काय त्रास होता आणि आता कसं वाटतं. साहेब नमस्कार.
हां, नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला शुभेच्छा साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हितेंद्र ठाकूर साहेबांचं जे आपले इकडचे
कार्यसम्राट हितेंद्र साहेब ठाकूर यांना वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा. आणि साहेब, आम्ही इथे डॉक्टर मोटवणकर साहेब यांच्याकडे आलेलो आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे ते मला त्यांनी ट्रीट केलेलं आहे आणि मला थोडंसं यातून रिलीफ पण वाटतं आहे. पहिलं सुरुवातीला त्याने काष्यथालीचा हे केलं, त्यानंतर मग ॲक्युप्रेशरचं त्याने हे केलं, ट्रीटमेंट दिली आणि अतिशय चांगल्या रीतीने त्याने व्यवस्थित, त्यांचं नेचर पण चांगल्या पद्धतीचं आहे, बोलणं वगैरे व्यवस्थित आहे आणि खरोखरच मला त्यांच्याबद्दल आदर आहे.
हे पूर्ण कार्यक्रम जे आहे ते माजी महापौर रुपेशजी जाधव यांनी स्पॉन्सर केलेलं आहे. 1 तारखेला राजीव पाटील नाना त्यांचा वाढदिवस होतं, जे आपले प्रथम महापौर आहे त्यांचा वाढदिवस त्यानिमित्ताने. आणि आज जे आहे वसई विरारचे लोकनेते मान्य हितेंद्र ठाकूर आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्ताने 2 दिवस येणाऱ्या प्रत्येक पेशंटला मोफत उपचार उपलब्ध करून देण्यात आलेले आहे.
हो, आम्हाला माहीत नव्हतं तरी पण तुम्ही ज्ञात करून दिलं त्याबद्दल धन्यवाद.
Yes, thank you very much sir. नमस्कार.
हो.